Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गोदरेज कंपनी धावली शेतकऱ्यांच्या मदतीला. खानापूर तालुक्यात अनोखा उपक्रम, या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची झाली चर्चा.
डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, पाळण्यातून पाहुणा येणार हो नवा. हो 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 हो. डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, डोहाळे पुरवा ह्याचे डोहाळे पुरवा, पाळण्यातून पाहुणा येणार हो नवा.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर, चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
गोदरेज पशुआहार कंपनी व दूध डेअरी चालक यांच्या वतीनं खानापूर तालुक्यात आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. खानापूर तालुक्यातील आळसंद इथं चक्क गाईचं डोहाळ जेवण करण्यात आलंय. यावेळी शेकडो महिलांनी या कार्यक्रमास हजेरी लावलेली होती. दूध डेअरी चालक पांडुरंग जाधव व गोदरेज कंपनी यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमास अनेक महिला सजून धजून आल्या होत्या. अगदी महिलांचं डोहाळ जेवणाचा कार्यक्रम असतो तसा हा कार्यक्रम करण्यात आला होता. सुरुवातीला गायीचं औक्षण करून आणि तिचं पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अनेक महिलांनी यावेळी गर्दी केली होती. गोमातेचं संगोपन झालं पाहिजे आणि गायीच्या गाभण काळात काय काळजी घ्यावी याविषयी गोदरेज कंपनीच्या वतीनं शेतकरी व महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. गोदरेज कंपनीचे सांगली आणि बेळगाव व्यवस्थापकीय विभागाचे काम पाहत असलेले डॉक्टर मिलिंद शिंदे यांनी उपस्थितांना यावेळी सखोल मार्गदर्शन केलं. तर सुनीता मुंडे यांनी असे कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राबवत असल्याचं सांगितलं.
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद शिंदे, गोदरेजमध्ये सांगली आणि बेळगाव विभागाचं व्यवस्थापकीय कामकाज बघतोय. आज आळसंद ह्या गावी आपण स्तुत्य असा कार्यक्रम घेतोय. ज्या गाईला आपण गौमाता मानतो त्या मातेचं आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्याला माहीत असेल, गोदरेज कंपनी गोदरेज पशुखाद्य निर्माण करते आणि जवळजवळ पंचावन्न वर्ष झालं आपण पशुखाद्य निर्मितीत कार्यरत असून वेळोवेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचं काम करतोय. आणि ह्या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमातनं शेतकऱ्या आमच्या माता भगिनी यांना ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातनं ह्या गायीसाठी गाभण काळात घ्यावयाची काळजी ह्या संदर्भात ह्या कार्यक्रमाच्या मा-, निमित्तानं जनजागृती गोदरेजच्या मार्फत केली जाते आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं सगळ्या महिला भगिनींनी चांगल्या ह्या कार्यक्रमात सहभाग दाखवला आणि असेच कार्यक्रम आपण महाराष्ट्र राज्यभरात करू आणि त्या निमित्तानं ह्या कालावधीत, या गाभण कालावधीत ज्या गायींना वेगवेगळ्या आजारांची लागण होऊ शकते किंबहुना शेतकऱ्याला जो पैसा आहे तो खर्ची जाऊ शकतो, हे आपण थांबवण्यासाठी ह्या कार्यक्रमाचं असं आपण कार्यक्रम घेऊ केलेले आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांनी, सर्व माता भगिनींनी अतिशय चांगल्या पद्धतीने इथे सहभाग दाखवल्याबद्दल मी सर्वांचं ह्या गावातील, आळसंद गावातील सर्व माता भगिनींचं, आमचे डेअरीचे जे चेअरमन आहेत जाधव साहेब, त्यांच्या गावातील त्यांचे सगळे मित्रपरिवार ह्यांचं सर्वांचं आणि आपलं पण बरं का आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. Thank you.
मी सुनीता मुंडे, गोदरेज पशुआहार अ, मार्केटिंग विभागामधून आज आळसंदे गावा या, या गावामध्ये आले आहे. तर अ, या डेअरीमार्फत आज अ, गाईचे डोहाळ जेवण अ, हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तर अ, कार्यक्रमासाठी अ, शंभरहून अधिक महिलांचा सहभाग आहे. आपण माहिती देतोय गोदरेज पशुआहार फीड कसं वापरायचं आणि त्याचे फायदे काय आहेत. तर सर्व महिलांचा सहभाग अ, अतिशय सुंदर आहे आणि माहिती अ, देण्यात आली आहे आणि अ, असाच बाकीच्या बाकीच्या गावातही उत्स्फूर्त प्रतिसाद यावा.
पांडुरंग जाधव यांनी व त्यांच्या कुटुंबियांनी या सर्व कार्यक्रमाचे नेटकं नियोज आयोजन केलेलं होतं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. मात्र गावात तसा गायीचा डोहाळ जेवणाचा पार पडलेला कार्यक्रम परिसरात चर्चेचा विषय बनलेला होता.
आज आमच्या गावामध्ये अ, गाईचं डोहाळं जेवण हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि चांगल्या उत्साहात पार पडला.
पूर्वी गाय हा संस्कृतीचा आणि धर्माचा भाग होता असं नाही, तर आता अलीकडच्या काळामध्ये जैवविविधतेमध्ये सर्व प्राणी मात्रांची मनुष्याला गरज आहे हे सर्व जगानं मान्य केले आणि त्याच्यामध्ये माता होणं आयुष्यातला मनुष्य, प्राणी, वनस्पती ह्याचा पुढील पिढीचं संक्रमण माता होणं हे त्या त्या व्यक्तीच्या, वस्तूच्या, प्राण्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा मौलिक क्षण असतो. क्षणाचं एक औचित्य साधून जसं आपण मनुष्याची हौस करतो त्याच पद्धतीने गायीची केली.
ठिकाणी आगळ्या वेगळ्या डोहाळ्या जेवणाला आलाय, गाईचं डोहाळ्या जेवण, काय सांगाल?
आपल्या हिंदू धर्मात गाईला पवित्र असं मानलंच जातं आणि गाय ही गोमातेचं ते तिला वर वरदान म्हणजे आहेच, गोमाता आहे. गाईचं डोहाळ जेवण आपण स्त्रियांचं वगैरे असं करतोच, पण आगळा वेगळा कार्यक्रम म्हणून गाईचं डोहाळ जेवण हा एक चांगला उपक्रम ह्यांनी जाधव क लोकांनी राबवलेला आहे. आणि गाई ही पवित्रच मानली जाते. तर गाईच्या पोटी तेहतीस कोटी देव असतात आणि गाईची आपण रोज सकाळी पायावर पाणी घालून हळदी कुंकू लावून जे आपण स्वयंपाक करतो त्याच्यातील एक घा पहिला जो आपण चपाती किंवा भाकरी करल ते नैवेद्य काढून ठेवून तो गाईला कधीही आपण दिवसातून एकदा जरी चारला तरी तुम्हाला सांगते तेहतीस कोटी देवांना नैवेद्य गेल्यासारखा असतो. तसंच गाईचं शेण शेण हे प्रत्येक ठिकाणी चांगल्या कामासाठी किंवा होम वगैरे असं करायचं असलं तर गाईच्या शेणा शे शेणाचा उप उपयोग केला जातो गो गो गोवऱ्याचा. तसंच गाईचं गोमूत्र गाईचं गोमूत्र आपण सकाळी उठल्यानंतर जर एक कप पिला तर आपल्याला जे काही रोग आहेत ते सुद्धा बरे होतात. आणि ह्याला साखरेला तरी अगदी महत्त्व आहे. रोज सकाळी एक कप जर घेतला तर आपली पूर्ण साखर कमी होते. तसंच आपण शेती वगैरे करतो तर शेत शेती करत असताना पिकावर सुद्धा आता बऱ्या प्रमाणात की आपण क खतं वगैरे वापरतो रासायनिक ही, त्याच्यात ते गोमूत्र हे मिक्स करून त्याचं सात सात दिवसाचं असं ते भिजवण तयार करून ते गोमूत्रसुद्धा अति ह्याला पिकासाठी उपयुक्त उपयुक्त आहे. तसंच आपण प्रत्येक ठिकाणी पूजा वगैरे घातली तर पहिला नैवेद्य आपण गाईला द्या म्हणून सांगतात. म्हणजे गाईचं सर्वसाधारण असं चांगल्या पद्धतीनं महा ही आहे. तसंच गाई दिवसभर <clears throat> रानातून चरून आली, आल्यानंतर संध्याकाळी ती ज्यावेळेस आपल्या घरी येते तेव्हा तिच्या पायाची जी धूळ असते त्याच्यातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून गेलेली असते आणि सकारात्मक असं हे झालेलं असते आणि ते पावित्र्य आपल्या घराला लागतं. किंवा आपण नवीन घर बांधायचं असलं तर गाई आणि तिचं जर वासरू त्या ठिकाणी एक दहा बारा दिवस बांधलं आणि परत जर आपण गाई घर बांधायला घातलं तर बघा तुम्ही कितीतरी समाधानी लोक त्या घरात असतात. आणि गाईचं जे वरचं वशिंड असतं त्या वशिंडात सूर्यकेतू नावाचं एक ही असते, त्याच्यात त्याच्यावर आपण रोज सकाळ सकाळी जर हात फिरवला तर तरीसुद्धा आपल्या त्या गाईच्या ह्याची ऊर्जा निर्माण तयार होते. आणि गाईचं दूध असतं त्या दुधात सुद्धा त्या सूर्याचा प्रकाश नकळत असतो, म्हणून कधीही बघा गाईचं दूध नकळत पिवळं असतं, का तर सूर्याच्या प्रकाशाचा त्याचा परिणाम झालेला असतो. आणि प्रत्येक ठिकाणी गाईला कोणताही कार्यक्रम असू द्या पहिल्या पहिल्यांदा गाईला नैवेद्य द्या म्हणून सांगितलं जातं. आणि गाई आपण जर एखाद्याचं लग्न वगैरे होत नसलं तरी सुद्धा तुम्हाला सांगते, जर शनिवारी जर त्या गाईला आपण नैवेद्य दिला आणि त्या नैवेद्याबरोबर काय नाही, साधी एक चपाती भाकरी काय असेल ते द्यायचं आणि एक केळ त्याच्यावर ठेवायचं आणि तिची पूजा करायची. आणि रोजच्या रोज पूजा केल्यानंतर तरी घर अगदी हे असतं. आणि जे ज्यांच्या घरी देशी गाय आहे त्यांचं घ- घर हे सुखा समाधानानं नांदत असतं. एवढा चार शब्द बोलून.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.